हा, नाही म्हणायचं करून झालं ते सोडून. हो का?
काय म्हणतो? ये.
आज म्हणलं चहा प्यायला आलतो इथं.
आज सुट्टी ना तुला?
आज सुट्टी.
बघा मैत्रिणींना चहा प्यायला किती लांब आलाय तो.
घरी कोरा चहा होता, म्हणलं चला आता आठवलं.
चल ये.
दीदी ती मला तिथं दिसले दाजीन दीदी.
तिला गाडी शिकवते ताई तीस.
माग पुढे माग पुढे घेते, थांब दे म्हणलं मला जाऊ दे मग तू ये.
तिला गाडी शिकवते ताई इथं. ये मैत्रिणींना आता
आवाज मला तिकडून नसता का? मी दाजींना विचार.
आ
गाडी बघितली होती, तो आलता दोनदा तीनदा, पण पाहिलीच नव्हती गाडी. मग म्हणलं आपल्याला गणपतीपुळे
अरे अरे अरे, गाडी आली तेव्हा एकटीच गाडी होती,
आता आले सगळेच बघायला आले.
आता सगळी चालत आहे ती.
तू म्हणलं कसला वास येतो, कसला वास येतो त्याला.
चला तुम्हाला प्रतीक्षा गाडी चालवते ती दाखवते, थांबा एकच मिनिट. तू येणार आहे ना? जाऊ की थोड्या वेळाने. आय थांबा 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 थांबा, धनी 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 धनी, थांबा थांबा.
तुम्ही कुठे निघाले?
लेक गाडी चालवलेली दाखवते मैत्रिणींना.
इकडं बस कर सरळ सरळ करायचं म्हणल्यावर सरळ स्टेअरिंग घे. घे ना, घेतल्यावर कळतं. आता इकडेच चालली गाडी, म्हणजे तुला परत इकडे घ्यायची. बस.
तिला वळवायला शिकवतात गाडी. आणि आमच्या कागदी फुलांना लय फुलं आलेत मैत्रिणींना, हा का बघू शकता तुम्ही. हे असं मस्त छान छान झालंय वातावरण. आणि फक्त इथंच आहे बरं का, इकडं तिकडं सगळं माळ आहे. तुम्ही इकडं आल्या तुम्ही म्हणता ना कुठं कोकणात राहते का कुठं राहते आखा. हे कसं झाडांना पाणी हे असतं ना रोजची रोज, त्याच्यामुळे ती हिरवं दिसतं इथं. ही पण झाडं लावायलाच आणलेली इथं मोहगणीची. मी ही मोहगणीची झाडं असते त्यात आमच्या रानातली एक दिवशी तुम्हाला गेले दाखवते काही कारणाने, कारण का त्या मळ्यात आहे ना फक्त मोहगणीच आहे, दुसरं काहीच नाही. अख्खा तो मळा मोहगणीचाच केलेला आहे.
नको झालं ना, पण माझ्या तुझ्यामुळे तेव्हाच तुझी गाडी भरली नाही. मी ना आमची आमची तिघी जण, ते पण आहेत दोघी तिघ जणी म्हणून आमचं जायचं चाललाय प्लॅन.
हम्म. अगं शकुलेन ती जायचेत की तू पण एखाद दिवशी तू पण जा की
नाही नाही, त्यांची गाडी जाणार नाही ते म्हणताय.
परत ना ग, मैत्रिणी मैत्रिणी जावा ना,
कोण नाही, आम्ही फॅमिली जाणार आहे.
जा की मग. ते ह्या गाडीत बसतात पाच जण बरोबर.
कुठल्या? अय माझं होत असले ऍडजस्ट बघ की.
नाही ग,
आता त्यांची पोरं अथर्व वेदांत.
ए त्यांची पोरं आहेत ताई.
मग तेच की परत ना म्हणते मी.
नाही नाही, आमचं प्लॅनिंग पुढच्या महिन्यात झालंय डन, त्याला मी सांगितलंय.
हा
आता नाही, आता ह्याला घेऊन जाऊ दे कोणाला जायचं त्यांची फॅमिली.
मग
मग पुढच्या आमचा रात्रीच विषय झाला, आम्हाला पुढच्या महिन्यात जायचंय म्हणून ह्या गाडीत.
हा मैत्रिणींनो आमचं पप्पू आहे ना हे करतो बरं का ग. काय करतो, भाडं करतो ना तू? त्यांनी ही ना वर्दीसाठी गाडी घेतलेली आहे, म्हणजे ज्या ताई साहेबांना कुठे इकडे तिकडे जायचं असतं ना अर्जंटमध्ये, त्यासाठी वर्दीवरती त्याची गाडी असते.
गाडी मी येणार आहे.
तुमच्याच गाडीत आम्हाला नाही की सगळ्यांना.
हा, नाही नाही, तिथं दुरुळा लागतो गाडी. आता दोन पुसून केली. छोट्या गाडी जायचं आपलं.
बघा मैत्रिणींना, गाडीच्या दाजीच्या गाडीला दुरुळा लागतो.
तुझ्या गाडीने मला आता.
मग आता मी, लता, पल्लवी आम्ही तिघी जणी म्हणल्या, दाजींनी म्हणलं पाहिजे करायचं, चला ग पुरींनो गाडीत बसून माझ्या. आणि दाजीच म्हणतात आम्हाला तुझ्या गाडी येऊन दे.
हा, लोकल असल्यावर काय अडचण आहे?
तर का घेतलंच दांडकं पुसायला.
इंटरनॅशनल तुमचं असल्यावर.
अहो जेवढं गाडीला जपताय ना तेवढं बायकोला जपलं असतं ना तर अजून सुंदर दिसली असती ती.
अरे आता काय सुंदरला कमी आहे?
हा सुंदरीला काय कमी, आतनं पार तिचा खोकळा झालाय, भोपळा झालाय.
अप्सराचे वर आहे तू.
खोळ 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 खोळ. अयो तुझी तर तो तुझ्या तर बायकोनी कमाल केली हो का मैत्रिणीनं, हो का हे आलं मॉडेल.
बाई,
हा
अगं तुला कर म्हणत काय?
बाय अगं काय कराय आली तू?
काय गावरा बाई?
आ?
हा बाया, पप्पूची हवाय बाबा दिसते होय पप्पू शेठ.
काही नाही.
असं नवऱ्याला तासभर तरी सोडली बाजूला,
हो, तासभर वय दोन तास झाले की आता दोन तीन तास झालं असत.
अगो बाया बाया बाया,
डबा घेऊन आले लगेच बघ.
डबा आणला होय त्याला?
डबा दिलता त्यांना.
मग काय,
काय आणले मग?
त्यात वय डबाच आणलाय.
बापूंचा ना?
अं, बापू कुठे इथं?
बापू रानात. बस बस बाय. गौरीचं मालक कुठलं इथं, गौरीचं मालक कुठलं इथं, ही काय ही गौरीचं मालक?
कुठलं नाही दाग काय.
<laughs> गौरी माझ्या मामाची मुलगी आणि इकडून माझी भाऊजाई लागती.
किती वाजता
बस तिला पाणी दे आण ग.
नाही, कुठं नाही, इथनं तर आली मी.
अं, बाया जमल्यात का सगळ्या वर्ष श्राद्धाला?
दमली दमली.
हा, जमलं तर.
जाऊ आता, चला आम्ही जाऊ का? निघालो चला.
चले तू
लता हा नाही ते नाही ग येत.
तरी नाही यायचं का? बरं.
चला
अरे मोठी गाडी काय झालं?
चल.
मोठी गाडी हा भारी आहे.
छान दिसते साडी आहे का नाही ग पल्लवी? कलर किती छान दिसतोय, लय मस्त दिसतोय.
कलर छान आहे, राखाडी कलर आहे, मस्त आहे. चला.
चला पला चल,
हा चला. बाया काय कुठं फरक पडला?
गणपती लय लांब गेली.
पळा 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 पळा. अहो पण एका गाडीत नेलं असतं तर नसतं का झालं. चला काय हाय तर घरी दीदी हाय.
ए
मैत्रिणींना इकडून रस्ता आहे आमच्या घरी यायला. काय दिस पप्पा ती स्टँडचा खुळखुळा झालाय.
अगं ते बांधायचं ओढून
आणि असं आता ह्या बाउंड्रीतनं जाणार आहे आम्ही कॉन्ट्रॅक्टातनं.
उन्हाळा म्हणतोय.
बघा मला बापूंनी किती भारी असं आमच्या बापूंनी मला एकदम बागायती क्षेत्रात दिले. आता तरी एवढ्यांनी झाड आहेत पण तेवीस चोवीस वर्षापूर्वी तर काहीच नव्हतं मैत्रिणींनो. तेव्हा ही झाडं नुकतीच लावली होती.
पुण्य केलं म्हणजे झाड वाढते.
पुण्य केलं दाजींनी लय, त्याच्यामुळे काही बंद रुपये एवढा झालं.
नाही
बघा असं माळ आहे सगळं. जाऊ दे, मी विचार केला म्हणलं देवी देवता मा तिकडे डोंगरावर जाऊन बसलं तर इथं आपुले बापूंनी आपल्याला डोंगरावर दिलंय म्हणायचं. सगळं फॉरेस्ट आहे, सगळं
गव्हर्नमेंटचं हे असे आम्हाला सगळे फिल्टर हवा येते काळे.
गव्हर्नमेंटचं फॉरेस्ट आहे सगळं. हा फिल्टर हवा येते का? हवा अजिबात थांबत नाही कुठं. काय ते वाजतंय खळा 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 खळा.
काय माहिती ते बघितलं पाहिजे.
म्हणतात. मरण नाकारणं याला विकृती म्हणतात आणि मरणावरती मरणावरती विजय मिळवणं याला प्रकृती म्हणतात. आता तुम्ही ते ना नाकारू शकत नाही. बरं, कुणाच्या आयुष्यात मरण नाही तेवढं सांगा. मी मी यादी देतो, मला बरंच बोलायचं, मला या वारकऱ्यांसाठी आजचा अभंग स्वच्छ करून द्यायचा आहे. कीर्तनात बसलेल्या तुम्हा सगळ्यांना आजच्या अभंगाचा अर्थ समजावा ही माझी ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. मरण या विषयावरती मला जास्त वेळ बोलायचं नाही, ते प्रत्येकाला माहिती आहे. आता वर्ष श्राद्धाची कीर्तन.
अगं पूर्ण माझी मोबाईलची बॅटरी उतरली होती, चार टक्के केली चार्जिंग. मैत्रीण आलती माझी, मैत्रीण आलती माझी, ती गेली आत्ताच.
इथं रेंज चैन आहे मला कसलीच.
होय बोलो.
सोम नको ये, तुला आता सांगते मी गुरुला.
हा
गणेश घरात.
चला
ए मोबाईल आण.
चला, आम्ही कुठं निघालो दाखवतो तुम्हाला आता. अख्खी फौज चालली आमची. कुठं चालली पल्या? गेल्यावर दाखवू.
चला रानात फिरायला.
चालली रानात आता. आज रविवार संडे, वर्ष श्राद्धाला गेलतो तिथून आलो.
हम्म.
चल ना.
चल पटकन.
आमचं सर घरी इथं, मग सरांनी काय टाकली सगळी गाडी तर निघालोय आता.
ओ मावशी काय ओ ताई माई अक्का, ओ ताई माई अक्का धाव प्लीज आत.
ए पलू, समू, गणेश, मी, सोहम, दीदी.
काय म्हणला तू? जा.
दीदी नाही निघाली, दीदी आहे तिचा अभ्यास आहे तिला.
दीदी आमच्या घरी अभ्यास करते. बोट बघ, बोट नीट बघ, बोट गावन लय नको काटलं दुरुळा.
चला कुठल्या आली
हो का हिथनं हिथनं सगळी दिसते की रेल्वे आता हिथनं जायचं.
नाही, तिथूनच सगळं कॉर्नर कॉर्नर निघाल. खाल्ला कोण नाही आली.
रेल्वे आली मैत्रिणींनो. आम्ही आलोय चिकूदादाच्या घरी.
खातं उभा राहा ना.
दोन तीन वेळा आली पण अंधार तर चालते ना हो बाई. मी
अयो पार हिथं आली, मी तर तिकडंच बघत नाही.
किती जवळ आहे बघायचं का रेल्वेचं रोळ.
पोरांना तर ते
पोरांना हाका हाकाललं पोरांना.
समडीला बघायचं होती. अयो ताटा करतात ही आपली पोरं.
टाटा करतय गे, टक टक टाटा करते ती.
ही रेल्वे पुण्याला यवतला जात असेल ना हो ताई?
आ
यवतमध्ये
पुण्या ही पुन्हा
पुण्याहून डायरेक्ट आली.
कुठं नाही जात दुसरीकडे, ही पुन्हा नाही.
माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब मला म्हणतात, अगं अक्का तू रानात आल्यावर ते चिकू दादाचं ह्यांचं घर का नाही दाखवतं? बाई इथनं दिसन का ग आमचं रान बळ तरी?
नाही नाही, इथनं नाही, कोणाचंच नाही.
हो का, आमचं रान कुठे आहे माहितीये का? इथं टावर दिसतोय का ह्यो?
नाही दिसत टावर.
तेव्हा का त्या टावरच्या अलीकडे मैत्रिणींनो, त्यांची वाटणी तिथं, आमची वाटणी तिथं आहे आणि त्यांची वाटणी इथं आहे. आणि आमच्या पलूबाईची तर लय लांब आहे. म्हणजे हो का ह्या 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 घरापासून ना इथं ही इथं ना ही जी दिसतंय ना तिथं मंती मतिमंद मुलांची शाळा आहे. आणि आता जिथं रेल्वे गेली का नाही तिथं आमच्या त्याच्या बी पलीकडे रान आहे अजून, त्याच्या बी पुढं रेल्वेला खेटूनच आहे.
ए काय झालं?
आणि आमच्या पलूबाईचं रान कुठे आहे माहिती आहे का? पोलीस आयुक्तालय सावंतवाडी.
लय लांब आहे, तिथं तर दिसूच शकत नाही.
डायरेक्ट पोलीस स्टेशन पाशी, पोलीस स्टेशन पाशी डायरेक्ट
ते दिस एक दिवशी नेन की तुमच्या बी रानात, तुझ्या बी रानात.
पोलीस स्टेशन दाखवा.
सरबत करते.
हा चला घरात.
सरबत नाही मला प्यायचं. मी नाही सरबत प्यायचं.
डोकं फोन येतोय कोणाच तरी. आणि हे असं आमच्या ह्यांचं काम चिकू दादानी आतनं दाखवलेलं नाही, त्यामुळं मी नाही दाखवत. त्याचं कवा दाखवायचं ते दाखवून. आणि इकडे घेवड्याची शेंगा लावलेल्या आहेत बाईने आमच्या.
पोराने
सकाळी
पोराने दगड आणला रेल्वेला.
आणि आज आमचं ती घरी इथं, त्याच्यामुळं आम्हाला यायला भेटलंय सगळ्यांना. गाडीच घेऊन आलोय. चला म्हणलं बाईच्या घरी.
चला म्हणलं आपलं जा फिरून येऊ.
दिवसा जा येतच नाही ना कधी, रात्रीचं आलं का नाही मला व्हिडिओ काढता येत नाही. काय रा
आता उपसा होतो
गणू सर पण आले इथं, समृद्धी आली, सोहम आलाय. इकडं आई बसली बघा ती मांडी घालून, तिकडं ती बसलं तर इथं. आणि इकडं आमच्या बाईला लावलाय चहा करायला. आणि वाटा गेलाय आमच्या बाईने, किती भारी बघितला का?
एवढा तोडा
तुम्हाला आमच्या बाईचं पूर्ण घर दाखवते. आवा दोन तीन वेळा आलती पण अंधारात आल्यामुळं ना एक दिवशी तर लाईटच नव्हती ना व.
लाईट जाते ना.
छान पैकी तिथंच सवय आहे आमच्या बायला निर्मळ राहायची, त्यामुळे इथं काही सांगायची गरज नाही. पहिल्याचपासून त्यांना नीटनीटकं लागतं. हे बघा. आणि इकडे देव बाप्पा, त्यांना फुलं ठेवल्यात इथे अजून. इकडं कपाट, इकडं बायचा फ्रीज बघा किती चकाचक ठेवलंय. आणि अजून वरनं कपड्याच्या गाड्या किती मस्त घातल्या त्या.
बायचं घर नाच नाही करा, ह्यांचं घर बघून आता वाटायला लागलं, चला आपलं परत निर्मळा करा जाऊन राडा जायला.
नक्की.
बघलं बघलं तर कसं काय स्वच्छ असं नाही बाया, घर असतं की निर्मळ, पण ह्याच्यापेक्षा आता हे पहिल्यापासूनच असं राहतात ना एवढं भारी.
आणि तर बायचं लई चकाचक असतं,
सवय लागलेली असते का नाही, ती सवय नाही जात.
त्यांना लागतं.
आणि एकदा घाण झालेलं असलं का नाही तर मग चिडचिड होते घरात,
हा.
हा
असं असतं त्याचं. ती चिडचिड करून घेण्याऐवजी ऐवजी मग काय होतं, ते नीटनेटकं केलेलंच बरं पडतं.
चहा बी लई मांडलाय अहो बाय. ह्या चिमण्यांना बी गेलाय वय.
सगळे आहेत की.
हो का?
चिकू दादा नाही घरी, भाऊजी नाहीत घरी.
हा ते काम गेलं.
चिकू दादाला गेलाय उद्याच्या लग्न.
उद्या लग्न नाही का?
आम्ही वर्ष श्राद्धाला आलतो, तसंच आली मग इकडं.
मी नाही आली म्हणलं शरदला म्हणलं तुझा ते गेला तिकडं.
चिळे आलता की सकाळी माझ्याकडे आला मग मग
हा मळ्यात गेलता तेव्हा मळ्यात काय झालं, मोटरचं फ्यूज उडावती, मग तिथनं घरी आला.
हम्म
घरी आल्या मग म्हणलं आंघोळ करतो आणि वर्षी सराला जातो. म्हणलं अरे गोळीचं पोतं बी आणायचं, पण ती त्यांचं दुकान बंद होता आला मग माझा.
हा
मग आला माघारी, मग जेवला मग गेला.
दिवस झालं माझ्या लय ताईसाहेब मला कमेंट करायचे, अगं आका तू बाईच्या घरी गेलेलं दाखव, बाईच्या घरी गेलेलं दाखव. तर आज दिवस आली आहे आणि तुम्हाला मी बाहेरचं पण दाखवलं सगळं लोकेशन वगैरे. लय लांब आल्यात आमच्यापासून राहायला. आणि तुम्हाला मी खरं सांगते, आज बाय देखता मला वाटायचं बाईने तिथनं हालू नाही का
कसलं पार्सल का?
अगं आई पाणी नसायचं मला तिथं पुरतं.
वाटायचं मला वाटायचं त्यांनी तिथनं जाऊ नाही कुठं राहायला आणि मी येऊन द्यायची नाही म्हणून त्या गपचीप राहायला आलते इकडं. त्या आज सांगते ना तुम्हाला खरं.
कसं होतं पतंगानच नव्हतं मला तिथं, मग काय करायचं तेवढी राहून गाया पाळा येत नव्हत्या. आता बघा बरं गाया कुठं आहेत माझ्या, घर कुठं आहे, बांधलंय कुठं, शेत कुठं, एवढं मला पटांगण आहे.
एवढीशी केसाने थांबावं ते
मग मी कसं काय तिथं राहायचं एवढं एवढं बोलकोंडात, तरी मी तीच निर्माण ठेवायची.
खाली जायचं.
मला वाटायचं सगळेजण तिथं आहे ती, मग सगळ्यांनी तिथंच राहावं.
मला तर केस काढला कसं खाली जायचं
मला वाटायचं नाही यावं बाईने ह्यांनी इकडं इकडे यायच्यात म्हणलं की मला लई वंगाळ वाटायचं.
आणि काय व्हायचं पाणी नव्हतं पुरं,
मी म्हणायचे कशाला यायच्यात काय माहिती इकडं, असं व्हायचं.
त्याला थोडी पण अशी जागा इकडे तिकडे झाल्यावर चालत इंजिन इंजिन
आता बाई इकडं राहायला आले, आता आमच्या पलूचं तिकडं राहणं आहे आता मळशीला. आता आमची पलू कुठं जाते मला नाही माहिती मैत्रिणींना, इथं राहते का तिकडे जाते. ही तिकडं घर बांधायला लागले बी मग मला परत वंगाळ वाटत. पण आता मी माझ्या मनाला ना समजून घेतलंय की बाबा असू द्या, आता ही काय आपल्या भशीला दिवस सगळेजण राहणार नाही, ती अशीच आपापल्या मनाने घरं बांधणार आहेत लांब लांब.
मी नाही लगेच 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 प्लॅन नाही अजून तरी.
बांधावंच लागतंय का घरचं मला
सोमा चक्रा भेटणार.
प्रत्येक जणांचं वेगवेगळं. आमच्या गटावणी वाटणे आहेत, तर लई लांब लांब वाटणे आहेत आमच्या. आमच्या बाईची वाटणी हिथं आहे, पल्लवीची सावंतवाडीला वाटणी या, आणि माझी तो काय तिकडं त्या रेल्वेच्या कोकणात पलीकडं एकदम लांब.
सोमा मोठा भाई अजून म्हणतो.
आम्ही तिघे जण भाऊ भाऊ इथं, पण सगळ्यांना लांब लांब वाटणे दिल्यामुळे सगळी लांब लांब गेली, असं झालं.
रानच लांब आहे तर.
लय लांब लांब राहणं इथं. आणि आम्ही जिथं राहतो तिथं तिघाला आम्हाला नऊ नऊ गुंठ आहे बाई.
हम्म
आम्हाला तिघाला पण नऊ नऊ गुंठ आहे. असं नाही की फक्त मला एकटीलाच आहे, पल्लवीला नऊ गुंठ आहे, बाईला नऊ गुंठ आहे. पण बाईने जिथं घर बांधलं होतं ना तिथं कसं झालं की त्या घराच्या पुढे ना लगेच फॉरेस्ट आहे, मग त्यांना तिथलं घर मोडलं तरी दुसरीकडे बांधताना ना जागा लेवल करून परत बांधावं लागलं असतं. आम्ही कसं वळील बांधतंय तसं.
आपल्याला नऊ गुंठ कुठं आली ताई आता परत तिथं?
नऊ नऊ गुंठ आले आले तिथंच नावा नावावर केलं की तात्यांच्या नावावर झालंय ती.
कुठं आलं?
म्हणजे जी खालचं रान असतात का नाही मैत्रिणी, त्याच्या वरची जी बकळ असते का नाही त्या बकळीतलं हा सत्तावीस गुंठ आम्हाला तिघाला आले.
आपल्याला असतं.
म्हणजे आम्ही जे घर बांधलंय ना मी पहिलं ते घर पण आम्हाला बाकीची माणसं बांधून देत नव्हती. ती म्हणायची तुमच्या नावाने आहे का, पण ती काय म्हणतात ना हाय त्याचं जातं नाही त्याला येतं. आम्हाला पहिली बांधून देत नव्हती, जी बांधून देत नव्हती त्यांनाच राहणं राहिली नाही, ती आता आमच्या नावाने झाल्यात का तर ते आमचीच आहे ती. <laughs> आपलं आपल्याला मिळतं शेवटपर्यंत.
हा, तरी म्हणलं पडेल.
ए कॉपीराइट पडन.
तो हम धर रहा.
कॉपीराइट पडन.
लगेच चालू केला काय तू?
हम्म.
हा
हम्म. अयो भेंडीच
सो गण एक मिनिट कॅमेरा बंद कर रे.
का
राहू दे राहू दे, थांब जरा.
त्याला औषध नाही ना मारलं तरी किती छान आले.
औषध सर ग तिथे समोर सर ग समोर समोर पाय काढ, पाय काढ समोर.
किती वाजलेत ग? किती वाजलेत?
धर ग, ए धर पोरे.
बाई आव सगळ्या जणांनी तोडू लागलं ना, सणा सणा उरकते चार बादल्या नाही.
ए कोण आवाज बंद कर एक मिनिट, एक मिनिट बंद.
नमस्ते, मैं आपकी किस प्रकार सहायता कर सकता हूँ?
करूया.
मैत्रिणींनो, गेवड्याच्या शेंगा तोडायला आलोय आम्ही. हो का रानात चालू आता.
सकाळी बी बाईने दिलेली शेंगाच्या शेंगा केल्या त्या गेवड्या शेंगा.
बाळा आपल्याला हे कर.
आणि परत ना आता अजून आलोय वर्ष सरादाला आलतो. मग तिथनं पल्या गेला घरी, पल्या जाऊन आला बदलून कपडे आणि मग आम्ही आलो.
हा हो का इकडे बघा, इकडे बघा गेवड्याच्या शेंगा मैत्रिणींनो.
मैत्रीण आली ती माझी.
नाव सांगे मैत्रिणीचं.
काय मैत्रिणीच अश्विनी आटोळे.
हम्म.
आटोळ्याच्या आता काका आटोळे दोघ जण आलते, मग त्यांना चहा पाणी झालं.
भरपूर शेंगा आहेत की.
लय मित्रांनो बघा कसं कसं एकंदरीत.
आणि तर बाई बघ किती वांगी
ह्यात आमची सोनी झोपती बरं का मित्रांनो, राणी मोठे.
मोठ्याला दाखव ना, मोठ्याला दाखव. इकडे बघ, नीट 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 कॅमेरा धर.
आम्ही आलेलो आहे मोठ्याचा छोटासा
छोटासा.
छोटासा
आणि तर बाई उरकले असते अहो शेंगा.
नाही उरकायचे अगं, वीस किलो तोडावं लागतं, कट्टा मोठा तोडावा लागतो.
छोटासा हा मोठाचा छोटासा आपलं ह्याला काय म्हणतात ग, तो शेतळ ना, मोठाचं छोटस शेतळ, छोटस घर, मोठासा बंगला, छोटीशी गाडी.
तुला घरी चालतात ना, आपल्याला जायचंय घरी. चल ना लवकर, पाच वाजून गेले तर. काय इथं दोन वांगे. ए सोनू, वांगे दाखव की मोठ्याने तोडलेली बाळा.
इकडे आमची एक छोटस छोटस बाळ आहे.
बाळ आहे
<laughs> चेष्टा.
लय शेंगा आहे त्या.
अयो
अगं आता तरी काहीच नाही तर.
इकडं आपली यांचे मोठे मोठे हाय कर, हाय बाय, हाय बाय कर, हाय हाय कर ना, हाय
बाय.
हे बघा मैत्रिणींना शेंगा घेऊन.
लय गंडाळा यावं सारा नाही.
हाय की समृद्धी. हाय पण एकच होतं आणि बाय पण एकच होतं.
काय
हाय बाय बाय बाय.
दादा चाळा नांगरे तिथली
बाय म्हणजे आता ते चालल्यात, बंद केला व्हिडिओ. हाय म्हणजे
त्याच्यात टाका बरं बाय ह्यात.
पिशव्या पण तो म्हणला कशाला सारखं सारखं आणायचंय घेवडा.
मैत्रिणींनो हो का किती छान शेंगा आहे त्या. बघा कुठं किडक्या नाही काय नाही.
नाही नाही औषध नाही काय नाही.
हो का इकडे पण.
आणि गडची गड येतं पर्याने बी तोडल्या इथं एवढ्या.
हो का हम्म हा तोडते थोडं.
अजून तोड की तुला. आणि तुम्हाला ना असं गडची घड दाखवते. कुठलं दाखवू मैत्रिणींनो?
ए सोहम तिथं तार आहे.
एकच मिनिट,
टाक की.
एकच मिनिट. इथं तार आहे ते हळूच हा त्याच्यात.
नाही तेच पडली या, ते म्हणलं होतं सकाळी उभा करायचं, पण शरद म्हणलं मी बिझनेस चालू उद्या सकाळी.
हम्म. हा का
एवढा कसं जातोय मार्केटला काय बाई?
इथं रेल्वेचा रूळ आहे. आणि ना थांबा मी वर चढते व. मला काय झालंय पाल्या डासाळची ना तो का ती कशी रेल्वे चालली, ती रेल्वे गेली नाहीत ना. आणि <laughs> आणि असं रेल्वेच्या कडेला आमच्या बाईचं ह्यांचं इथं आणि आमचं तेव्हा तिकडं त्या टावर पशी तिकडं. आणि इजभाऊजून ह्यांचं रान कुठे आहे माहिती आहे का मैत्रिणींनो? अजून लय लांब आहे या. तुरण ही इजभाऊ करतात ना इकडं माळाला, हो का इकडं. अशी आमची रेल्वेच्या कडं आणि रान आहेत. आणि एम I D C लय लांब आहे इथनं. औ काय झालं?
ती म्हणले तारे म्हणलं अगं यंदा तरी ह्यात लावलाय, पुढच्या वर्षी ह्यात बी तिकडे बी लावलाय.
हा सक्रातीच्या आधी लावायचा.
आधी चालतंय की संक्रांतीला. अक्का संक्रांतीला ह्याला एक शेंग नव्हती ठेवली.
आणि जेव्हा बाजार बी लय असतो हिथनं काय व्हायचं?
बाजार होत अगं जाग्यावर इथं इथंच गाडी उभा केली माणसाने आणि म्हणला इथंच निलाव करा.
हा <laughs>
नको बाबा म्हणलं निलाव. झालं का?
छान आहे एकदम मस्त.
मैत्रिणी नको बेवडा चालू.
आणि ह्या झेंडू बी लावलेला ना मधी.
हा दिलता ह्यांनी या देवबाप्पाच्या भावाने उरलेलं बिव रोप होतं ते दिलत.
हा हा चला आता निघतो घराकडं. आता सूर्य पार तो का घराच्या वर गेला.
हा चला तिकडे
हिथनं जाऊ की आता तिथनं.
नको आपलं चल की
बरं चल सर, चला
पाहतोय.
चला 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 घरी गेल्यावर पहा. चला निघाला आता, बाय बाय. एक मुंबईचे दादा इथं आणि ते मला म्हणलं अक्का हरभऱ्याची भाजी माझ्या पुरीला.
काय
तर दादा ही हरभऱ्याची भाजी ना तुमच्या दिदूबाईला मी तिची डिलिव्हरी झालेली, तर मग मला बाय देते ते मग ते नेऊ आपण थोडीशी.
नाही.
आणि त्यांना अशीच थोडी द्यायची ना. हां बस झालं, बस बस हां बस.
हम्म.
माझ्याकडे घरी आहे थोडीशी आणि ही थोडीशी. त्यांनी डिंकाचे लाडू आणि हळद घेतली आणि कविताकडून तूप पण घेतलंय आणि पनीर पण घेतलंय. मला म्हणलं अक्का काल मला म्हणलं ही भेटन का हरभऱ्याची भाजी कुठं? तर मग मावशीने मला दिलेली ना मैत्रिणीने त्यातली थोडी आणि बाईने दिलेली थोडीशी. कारण का लेकर बाळातीन माणसाला नाही म्हणायचं नसतं.
अयो मी तर चाळणच चालवली ह्यांची.
मग बाईला म्हणलं मला दे थोडीशी म्हणून चालवली.
चाळणच चालवली.
मग तुला म्हणलं की आता पिशवीत नाही चमचम बघू.
आणि आमचा पहिल्या चाळण पण घेऊन चालला या. एवढ्याच्या शेंगा चालवल्या ते चालवल्या तर त्या आणि चाळण बी चालवली.
केवढ्याची शेंगा चालवली बघा, चाळण घेऊन चालवली.
म्हणजे बाळूभाऊजी म्हणते ना यायचं ते यायचं, सारा गाव घेऊन जायचा. व्हिडिओ बघितल्या. हा तेवढीच द्या. बाय सगळ्यांना.